केंद्र सर, मला काय नाही, मी तुम्हाला एक महिनाभरामध्ये नाव दिलेलं होतं, तरी पण तुम्ही थोडीशी गडबड केली. मी सर्व सदस्यांचं, अध्यक्षांचं, मान्यवरांचं, सगळ्यांचं एकदा थोडंसं क्षमा मागतो आणि मी मध्येच आलो त्याच्याबद्दल मी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. मला आपल्या संघटनेच्या तिसऱ्या वर्षी आपल्या या ठिकाणी उपस्थित राहिलेले आणि आपल्याला लाभलेले पोलीस निरीक्षक शिरीष वामने सर, त्याचप्रमाणे समाजसेवक आदरणीय कैलास चौधरी सर आणि पोलीस निरीक्षक काळे सर, त्याचप्रमाणे संघटनेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव सगळे सर्वांना मी संघटनेच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. आणि मी संघटने करण्याचा प्रयत्न केलेला आहे, दिव्यांगांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संघटनेच्या लेटर पॅडचा वापर करून मी अनेक ठिकाणी समाजाची कामं देखील केलेली आहे. म्हणजे काही ठिकाणी ड्रेनेज असतील, स्ट्रीट लाईट असेल, रस्ते असतील, पाणी असेल, अनेक कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी पोलीस अधिकारी बघत नसेल तर आमच्याकडे माहितीचा अधिकार आहे. तुम्हाला सांगतो, एक उदाहरण देतो आणि मी एकच मिनिटात खाली जातो. आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे ना दोन गुलमोहराची झाडं होती, ती काढलेली होती, म्हणजे खोडातून कट केलेली होती. तर खोडं काढण्यासाठी मी एक ॲप्लिकेशन दिलं होतं आमच्या नगरपालिकेमध्ये, पण ज्याच्याकडे जे डिपार्टमेंट होतं झाडं काढण्याचं, त्यांनी मला लिगली पत्र दिलं की झाडाचा विषय काय असेल तर मला सांग, खोडाचा विषय मला नको सांगू. ठीक आहे म्हटलं. मी दुसऱ्याच दिवशी अर्ज दिला माहितीच्या अधिकारामध्ये, आपल्या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जेवढी झाडं आहेत, बाबीची असो, बोरीची असो, आंब्याची असो, कशाची असो, मला डिटेल माहिती पाहिजे सगळी. तुम्हाला सांगतो, दुसऱ्या दिवशी त्यांनी मला फोन केला, मला आगरकर JCB कुठं पाठवायचं मला सांगा फक्त, आणि तो अर्ज मागं घ्या. ही माझ्या कामाची सवय आहे घरातून, त्याच्यामुळं हे एक आम्हाला चांगलं वरदानच दिलेलं आहे तसं म्हणायला लागेल तर अण्णा हजारे साहेबांनी. मी संघटनेच्या वतीनं तुम्हा सर्वांना, पदाधिकाऱ्यांना आणि रवींद्र सर आपणास सगळ्यांची एक दिलगिरी व्यक्त करतो की मी थोडंसं मध्ये आलो आणि थोडंसं कामाचा आपला कार्यक्रम.